लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ शहराला जोडणाऱ्या मुख्य रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाल्यानं या रस्त्याच्या विरोधामध्ये आम आदमी पार्टीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. शिरूर अनंतपाळ शहरास जोडणाऱ्या मुख्य रस्त्याची दुरवस्था झाली असून गेल्या कित्येक वर्षांपासून याकडे संबंधित यंत्रणा लक्ष देत नसल्याने यंत्रणेच्या विरोधात रस्त्यावरच आम आदमी पार्टीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. शहरात प्रवेश होणाऱ्या रस्त्यावर मोठमोठी खड्डे पडले असून त्यात पाणी आणि चिखल साचत असल्याने वाहनधारकांना अंदाज येत नाहीये. शिवाय दुचाकींनाही खड्डे लक्षात येत नसल्यानं आणि चिखलात गाडी स्लिप होत असून यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलंय. तसेच शाळा, कॉलेज आणि शासकीय कार्यालयांकडे जाणाऱ्या नागरिकांना या रस्त्याच्या समस्येनं मोठा त्रास होतोय. तहसील कार्यालय ते बसवेश्वर चौकापर्यंतच्या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी, अन्यथा पुन्हा आंदोलन छेडू, असा इशारा आम आदमीचे तालुका अध्यक्ष समाधान सोनवणे, ॲडव्होकेट मुकेश सोने, आकाश मार्तंड यांनी दिलाय.
चांगला दिला नाही म्हणून तुम्ही काय बळजबरीनं नाविलाजाने त्या रोडनं जाणार, बरोबर? या महागड्या गाड्या घेतात आणि प्रशासन अशी अवस्था करते. त्या साईडनं पण गाड्या चिरा आणि या साईडनं बंद असल्यामुळं दोन्ही साईडच्या गाड्या एकाच साईडनं जाऊन ऍक्सिडेंट होत आहेत आणि चालणाऱ्या सुद्धा लोकांना रस्ता राहिलेला नाही इथे. तर याचा जिम्मेदार कोण? तर हा पाचशे रुपये देऊन मतदान दिलेला,
पाचशे रुपये घ्याल तर
तर असाच रस्ता पाल,
पाचशे रुपये घ्याल.
पाचशे रुपये घ्याल तर असाच पाचशे रुपये घेऊन मतदान दिलेला हा परिणाम आहे.
तर असाच रस्ता पाल.
तर याच्यानंतर लक्षात ठेवा नागरिकांनी, तुम्ही पण चांगला रोड पाहिजे तर यावेळेस पाचशे रुपये बघायचे नाहीत, चांगला माणूस बघायचा.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Shirur Anantpal, Latur.